नाशिकचे शिवसेना ठाकरे गट महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर यांचे अंडरवर्ल्ड डॉन दाऊदचा हस्तक सलीम कुत्ता याच्यासोबत संबंध असल्याचा आरोप भाजप नेते नितेश राणे यांनी केलाय. बडगुजर आणि सलीम कुत्ता यांच्यासोबत नृत्य करतानाचा व्हिडिओ देखील नितेश राणे यांनी दाखवलाय. त्यानंतर राज्यात एकच खळबळ माजले. नाशिकमध्ये भाजपा युवा मोर्चाकडून या विरोधात आंदोलन करण्यात आलंय. शिवसेना ठाकरे गटाचे महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर यांच्या विरोधात हे आंदोलन करण्यात आलं असून यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे. कुत्ता बिल्ली हाय हाय, जवाब दो जवाब दो, उद्धव ठाकरे जवाब दो अशा घोषणा करत यावेळी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंना देखील लक्ष्य करण्यात आलंय. उद्धव ठाकरे या पदाधिकाऱ्यांचा राजीनामा घेणार का असा सवाल उद्धव ठाकरे यांना भाजपा युवा मोर्चाकडून विचारण्यात आलाय. हे प्रकरण चांगलंच तापलं असून या प्रकरणाची आता SIT चौकशी होणार आहे. ही चौकशी झाल्यानंतर आता काय समोर येतं ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
1993च्या मुंबई बॉम्बस्फोटातील आरोपी दाऊद इब्राहिम याचा हस्तक सलीम कुत्ता याच्या समवेत पार्टी करताना, त्याला पुष्पगुच्छ देऊन त्याचा सन्मान करताना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नाशिक महानगराचे प्रमुख यांचा फोटो आणि व्हिडिओ हा समाज माध्यमामध्ये व्हायरल झालेला आहे. याचे पडसाद आज अधिवेशनामध्ये सुद्धा उमटलेले. भारतीय जनता पार्टी या घटनेचा निषेध करते. राजकारणामध्ये एखाद्या गुन्हेगाराशी योगायोगानं भेट होणं हे आपण समजू शकतो, परंतु देशद्रोही आरोपी समवेत अशा पद्धतीचा आपण स्नेह जाहीरपणानं बाळगणं हा देशद्रोह आहे. जसं शरद पवारांनी दाऊदला विमानामध्ये घेऊन प्रवास करून एक देशद्रोही कारवाई केली, त्याचप्रमाणे याच शरद पवारांच्या राष्ट्रवादीशी युती असलेले उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे म्हणजे उबाठाचे नेते या नाशिक शहराचे प्रमुख यांनी जे कृत्य केलेले आहे हे नाशिक शहराला काळीमा फासणारं आहे. नाशिक शहर ही देवभूमी आहे, संतांची भूमी आहे. एकीकडे सिंहस्थ कुंभनगरीचं कुंभमेळ्याचं तयारी सुरू असताना या नाशिकमध्ये असा प्रकार आहे, गुन्हेगारांना प्राधान्य देण्याचं, गुन्हेगारांचं समर्थन करणारं कृत्य आहे. याचं भारतीय जनता पार्टी निषेध करते. याच्यावर कारवाई झाली पाहिजे, यांचा सखोल चौकशी झाली पाहिजे, अन्यथा याहीपेक्षा तीव्र आंदोलन भारतीय जनता पार्टी सबंध महाराष्ट्रामध्ये करेल. गुन्हेगाराला जात नसती, त्याचप्रमाणे गुन्हेगाराला पक्षही नसतो. जे कोणी आरोपी असतील, दोषी असतील त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, ही आमची उघड आणि स्पष्ट मागणी.